नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. पुन्हा आला तोच आणि याची कोणाकोणाला बोच. जी एक टिंगलटवाळी काहीच कारण नसताना केल्या गेली होती, खरं तर निवडणूक प्रचाराचा भाग होता आणि प्रत्यक्षामध्ये लोकांनी मतदानही 2019ला युतीच्याच बाजूने केलेलं होतं. म्हणजे पुन्हा तोच आला हे लोकांनी सिद्ध केलेलं होतं. Devendra Fadnavis यांनी त्या मंचावरून केंद्रीय नेते, ज्येष्ठ नेते, मोदी असो, अमित शाह असो किंवा राज्यातले नेते, या सगळ्यांच्या साक्षीनं हे विधान केलं होतं, मी पुन्हा येईन. ह्याचा अर्थ असा होता की त्यांचं नेतृत्व हे सगळ्यांना मान्य होतं. ते स्वतः तेव्हा मुख्यमंत्री पदावरती होते. त्यांच्या नेतृत्वाखाली 2013ला कुठलंही त्यांना पद नसताना महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपनी आणि सेनेनं अतिशय चांगलं चमकदार असं यश मिळवलेलं होतं. एवढं सगळं असताना सुद्धा एक अशी विरोधी लॉबी, ती त्याच्यावर त्यांनी जातीय टीका केली, विषारी अशी, कौटुंबिक पातळीवरती केली, टरबुजा म्हणून शारीरिक पातळीवरती केली, अगदी खालच्या पातळीवर आरक्षण मागतोय तुझी बायको नाही अशा पद्धतीनं केली, सगळं झालं. ह्याच्यावर काही कुठलीही भडक प्रतिक्रिया न देता शांतपणे Devendra Fadnavis यांनी विरोधी पक्ष नेतेपद स्वीकारलं, सरकारला जेरीस आणलं, ते सरकार पाडलं. पाडलं म्हणण्याच्या पेक्षा ते त्याच्याच ओझ्यानं पडलं हे स्वतः त्यांनीच सांगितलेलं होतं. राज्यसभा आणि विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये पराभव झाल्याच्या नंतर स्पष्टपणे, म्हणजे जुन्या काळात ते असायचं ना, आम्ही डाका टाकणार आहोत, ते डाका टाकायचे, तसं झालं उलट. ते डाका टाकायची गरज पडली नाही, तुमचा पक्ष फुटणार आहे मी तुम्हाला स्पष्ट सांगतोय, आणि खरंच पक्ष फुटला. पक्ष फुटला म्हणण्याच्या पेक्षा एकनाथ शिंदेने सगळा पक्षच नेला, पक्ष फुटला असं मी त्याला म्हणत नाही. आता ही या सगळ्या लोकसभा निवडणुकीमध्ये जो जातीय आणि विखारी आणि विषारी खरं तर सगळा जो प्रचार केला गेला, तरीही भारतीय जनता पक्ष आणि महाविकास म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडीत मतांचा फरक नाही. एवढा विषारी प्रचार करून सुद्धा फक्त 1% मताचा फरक पडू शकलेला होता. जागा कमी झाल्या तो आपल्याकडच्या व्यवस्थेतला दोष आहे, लोकशाही व्यवस्थेतला आम्ही नेहमी सांगतो. त्याही निवडणुकीच्या नंतर, त्याही निकालाच्या नंतर कुठल्याही पद्धतीनं खचून न जाता अतिशय शांतपणे, पूर्णपणे ज्याला आपण म्हणतो मॅनेजमेंट करणं म्हणतो बूथ लेवलची, ती सगळी करून हा जो निकाल आला आणि 132 आजपर्यंत कधी न मिळालेलं, आणि त्यांना 5 अपक्ष आमदार त्यांच्या आत्ता म्हणजे गटनेतेपदी जेव्हा बैठक झाली तेव्हा 32 + 5 म्हणजे 138 आमदारांचा गट हा भाजपचा आहे, लक्षात घ्या. पाठिंबा देणारे वेगळे, अपक्ष पण त्यांच्यामध्ये सामील झाल्याचं त्यांनी पत्र दिलं. म्हणजे आता भाजपचा जो गट आहे तो 138 आमदारांचा आहे. इतकं मोठं यश ज्या पक्षाला मिळालं त्याच्या नेतेपदी तो बसू नये तिच्यासाठी सगळ्यांनी सगळ्या पद्धतीचे त्या विरोधकांनी देव पाण्यात घातले होते. काय नवससायस केले काय कोणास ठाऊक.
कशासाठी चालू होते हे सगळं? जो पक्ष सातत्यानं सलग 3 निवडणुका 100च्या पुढे जातोय, जो पक्ष 1 नंबरला आहे, त्या पक्षाचा जो निर्विवाद असा नेता आहे आणि जो प्रत्यक्ष मेहनत करताना दिसतो आहे, त्याच्यावरती त्याच्या पक्षाच्या कार्यकर्त्याचा विश्वास आहे, त्याच्यावरती त्याच्या ज्येष्ठ नेतृत्वाचा विश्वास आहे. प्रशासनाच्या पातळीवरती देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये सुव्यवस्था प्रस्थापित झाली असं प्रत्यक्षामध्ये त्याच्यात काम करणारे सांगतात. बदल्यांच्या संदर्भामध्ये आणलेली व्यवस्था असो, कितीतरी गोष्टी त्यांनी सिद्ध करून दाखवल्याच्या नंतर सुद्धा ज्यांचे ज्यांचे हितसंबंध धोक्यात आले अशी एक लॉबी अख्खीच्या अख्खी तयार झालेली, त्यांना पाठिंबा देणारे सगळे लिब्रांडू पाकिट पत्रकार हे वारंवार अगदी ही निवड होईपर्यंतची गोष्ट आहे चालवत होते की बहुजन समाजाचा मुख्यमंत्री कसा होणार किंवा मराठेतर मुख्यमंत्रीपद किंवा मराठा नेतृत्वाचं विनोद तावडे आणि अमित शहानी कशी चर्चा केली, ह्या पाकिट पत्रकारांनी आजपर्यंत लावलेल्या बातम्या आहेत ह्या सगळ्या. मी तुम्हाला अजूनही सांगतो, प्रत्यक्ष मंत्रिमंडळ स्थापन झाल्याच्या नंतर सुद्धा पक्षामध्ये कशी कुरबुरी आहे, कुठल्या जातीला कसं डावललं, कुठल्या जिल्ह्यामध्ये कसं काय, हे जरूर हे बातम्या लावतील तुम्हाला मी सांगतो. आज शपथविधी होतो आहे, हा व्हिडिओ तर तुमच्या पुढे सकाळी येतोय, संध्याकाळी शपथविधी येईल, तुम्ही लिहून घ्या. उद्या जेव्हा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा बाकीचं सगळं मंत्रिमंडळ जाहीर होईल, प्रत्यक्ष त्यांचा शपथविधी होईल, त्याच्यानंतर सुद्धा हे काड्या करणं थांबणार नाही. 2014 ते 19 या काळात जसे 57 मूक मराठी मोर्चे निघालेले होते आणि त्या काड्या करणं थांबलेलं नव्हतं. आताही मी तुम्हाला सांगतो, इथून पुढे सुद्धा जितका काळपर्यंत प्रत्यक्ष ते खुर्चीवर असतील तोपर्यंत ह्या काड्या चालतील. ही जी सगळी लॉबी आहे ना, ही जी विकृती आहे ना, ही बाकी सोडा, म्हणजे वैयक्तिक पातळीवरती देवेंद्र फडणवीस यांना काय आणि कसं नुकसान होते ती गोष्ट वेगळी, पण ह्या मुख्यमंत्रीच्या कालखंडामध्ये फार मोठ्या प्रमाणात गुंतवणुकीला चालना मिळालेली होती. महाराष्ट्र हे भारताचं, विशेषतः Mumbai आणि पट्टा हे भारताचं आर्थिक विकासाचं इंजिन आहे आणि त्या इंजिनच्याच मध्ये सगळ्यात जास्त घोळ करून ठेवल्या गेलेले होते महाविकास आघाडीच्या काळात. महाविकास आघाडीच्या काळात बाकीचं कोणी किती कसंही मूल्यमापन करो, राजकीयदृष्ट्या कमी जास्त करो, सामाजिक पातळीवरती असलेला असंतोष म्हणा किंवा त्यांच्या दृष्टीनं वर्ल्ड बेस्ट CM म्हणा, सगळ्यात जास्त हल्ला कुठं झाला असेल, घातक काय ठरला असेल तर गुंतवणुकीला रोखणे. आणि ह्याच्यावरती जागतिक पातळीवरती जी प्रतिक्रिया उमटली ना ती सगळ्यात जास्त उद्धव ठाकरे आणि विशेषतः शरद पवार यांच्या नेतृत्वावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी होती. उद्धव ठाकरेंचा तर काही मुद्दा नव्हता, ते कधी नेतेपदी बसले नव्हते, पण शरद पवारांच्या सारख्याकडून अशी अपेक्षा जगभराचे जे गुंतवणूकदार आहेत त्यांना नव्हती. जो एक ठप्प कारभार ह्या महाविकास आघाडीच्या काळात घडला, कोरोनाचं नाव करण्यात आलं ते ठीक आहे, पण प्रकल्प रखडले सगळे.
आणि जेव्हा उलटं ते सरकार दळभद्री सरकार गेलं आणि जेव्हा परत महायुतीचं सरकार आलं आणि ज्या गतीनं समृद्धी महामार्गाचा प्रकल्प मार्गी लागला आणि आता अपेक्षा आहे शक्तीपीठ महामार्ग, बाकीचे सगळे प्रकल्प मार्गी लागले, ही जी आशा आहे किंवा उघडपणे सांगितलं गेलं की आम्ही धारावीचा प्रकल्प होऊ देणार नाही म्हणून, की जे ओपन बीड जिंकलेलं होतं, ओपन बीडमधून ते सगळा प्रकल्प अदानींना मिळालेला आहे. Devendra Fadnavis आता मुख्यमंत्रीपदी येत आहे, त्याचं एक फार साधं भाजपपुरतं, देवेंद्र फडणवीस यांच्यापुरतं आणि काही जणांना विकृत मनोवृत्तीनं ते ब्राह्मणापुरतं कसं, हे काहीच नाही. हा विषय सगळा नंतरचा आहे. गुंतवणुकीच्या निमित्ताने केवळ राज्यापुरतं नाही, केवळ देशापुरतं नाही, जागतिक पातळीवरती ह्याचे एक फार चांगले शुभ संकेत की असा एक नेता मुख्यमंत्रीपदी बसतो आहे की ज्यांना इथल्या अर्थव्यवस्थेला, जिथल्या उद्योग व्यवस्थेला गती दिली. हे सगळे विकासाच्या गोष्टी करतात ना, मग प्रत्यक्ष विकासाचे प्रकल्प रखडले का? गुजरातला नेलं, गुजरातला नेलं म्हणतात, समृद्धी महामार्ग इथंच आहे ना, शक्तीपीठ महामार्ग इथलाच आहे ना, ज्याला तुम्ही विरोध केला. सगळे प्रकल्प, धारावीचा प्रकल्प इथलाच आहे ना. इतकं मोठा जगातला सगळ्यात मोठा प्रोजेक्ट, इतकं ज्या ठिकाणी गुंतवणूक होणार, ज्या ठिकाणी अतिशय गती मिळणार, ज्या ठिकाणी वेगवेगळे उद्योग उभं राहणार, असं सगळं जगातलं फार रेअरेस्ट मधला तो प्रोजेक्ट आहे. हे सगळं इथंच आहे ना. आज एक फार चांगली गोष्ट भाजपच्या नेतृत्वानं केली आणि अजून एक फार चांगली थप्पड हे सगळे लिब्रांडू पत्रकार आणि 2000 म्हणजे 23 तारखेला निकाल लागले, इतका वेळ का लागतो आहे, ह्याच्याकडं कुठेही काही न पाहता सगळा मधल्या काळात केलेला नकारात्मक प्रचार बाजूला ठेवून अतिशय शांतपणे भाजप नेतृत्वाने त्यांचं त्यांचं काम केलं. कुठल्याही अपप्रचाराला बळी न पडता, कुठल्याही बाहेरच्या दबावाखाली न येता परत एकदा देवेंद्र फडणवीस यांची निवड करून आपण विकासाभिमुख कसे आहोत, आपण सकारात्मक कसे आहोत आणि केवळ राज्याचं हित न पाहता, देशाचं हित न पाहता जागतिक हिताच्या दृष्टीनं हा निर्णय कसा परिणाम करणार आहे हे लक्षात आल्यामुळे देवेंद्र फडणवीस यांची ही निवड झालेली आहे. Analyser परिवाराच्या वतीने अतिशय मनपूर्वक आम्ही ह्या सकारात्मक अशा निवडीचं स्वागत करतो. सर्व जनतेला लोकशाहीचे आपण एक पाईक म्हणून, निष्ठावंत पाईक म्हणून मी एक कळकळीचं आव्हान करतो. राजकीय जे काही सगळा विरोध असतो तो फक्त निवडणुकीपुरता असतो. एकदा मतदान झाल्याच्या नंतर निकाल काही लागो, त्याच्यामुळे आम्ही आवर्जून मतदानाच्या नंतर असा व्हिडिओ केलेला होता की जो काही निकाल लागलेला असेल तो आम्हाला मंजूर असेल, निकाल लागायच्या आधीच, कारण की आमचा लोकशाहीवरती विश्वास आहे. त्याच पद्धतीनं आता सगळ्या मंत्रिमंडळातल्या सदस्यांना मनपूर्वक शुभेच्छा. आपण सगळे मिळून आपलं राज्य, आपला देश आणि जागतिक पातळीवर विकासाच्या दिशेनं जी जी काही चांगली पावलं टाकता येतील त्या त्यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करूयात. या नवीन मंत्रिमंडळाला मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.